बालभारती कथा विश्व. नाखवादादा नाखवादादा छान अशी कविता. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्ल्याड न्याल का? खाडी पल्ल्याड यावेळी सोन्या तुझे काय काम? खाली खाडी पल्ल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान. सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. हिरव्या रानी शुभ्र ससे, सशांचे डोले लाल लाल. त्यांना पाहून रागाने गुंज आपले फुगवतील का गाल? फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग. उन्हात त्यांच्या संगे न्हाती पक्षी आपले फुलवून अंग. पानापानात दवबिंदू, दवबिंदूंचे हिरे लाख. कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाख. आभाळात रंगीत ढग, ढगांमध्ये इंद्र कमान. कमानीवर घेऊन झोके पहाड्यांची आहे खाडीची शान. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्ल्याड न्याल का? सोनसळ्या कड कवडशा न येऊन चालेल का? नाखवादादा नाखवादादा खाडी पल्ल्याड नेण्यासाठी काय घ्याल? काही नको सोन्या मला, पापीसाठी गुबरे गाल. वसुधा पाटील यांची छान अशी कविता नाखवादादा नाखवादादा कशी वाटली तुम्हाला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.